नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Soul of Sanatan Marathi YouTube चॅनलमध्ये. आज आपण महाभारतातील एका महत्त्वाच्या पात्राचा पण काहीसा वादग्रस्त आणि दुर्लक्षित बाजूबद्दल जाणून घेणार आहोत. तो म्हणजे कौरवांचा राजकुमार दुर्योधन. आपल्याला माहिती असेलच की आपण दुर्योधनाला खलनायक म्हणून समजतो, पण आज आपण त्याच्या कथेतील भावनिक संघर्ष आणि त्याच्या आयुष्यातील नाट्यमय प्रसंगाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
اللغتين في أكثر الكتب.
दुर्योधनाला बालपणापासूनच एक संघर्ष सहन करावा लागला, तो म्हणजे त्याच्या चुलत भावंडांशी पांडवांशी असलेली स्पर्धा. दुर्योधन हा अंधराजा धृतराष्ट्राचा मोठा मुलगा. धृतराष्ट्र स्वतः अंध असल्यामुळे त्याच्यावर अंधपणाची एक छाया होती. दुर्योधनाला लहानपणापासूनच ही जाणीव होती की त्याच्या वडिलांना कदाचित त्यांचं अंधत्व असल्यामुळे राजगादी कधीही मिळणार नाही. त्याला वाटत होतं की आपलं सामर्थ्य आणि राजकीय कुवत यामुळे आपण योग्य राजा ठरू शकतो, पण नियतीने त्याच्यापुढे वेगळेच खेळ मांडले. जेव्हा पांडवांना राज्य मिळावे अशी मागणी होऊ लागली तेव्हा दुर्योधनाच्या मनात राग आणि असूया तयार झाली. आणि हीच असूया फक्त एक कारणामुळे नव्हे, त्याला पांडवांच्या लोकप्रियतेचा, त्यांच्या यशाचा आणि विशेषतः कृष्णाच्या समर्थनाचा हेवा वाटत होता. दुर्योधनाला असा विश्वास होता की आपल्यावर अन्याय होत आहे. कुरुक्षेत्राच्या रणांगणात जेव्हा युद्ध पेटलं तेव्हा दुर्योधनाच्या मनात एकच ध्येय होतं, आपली प्रतिष्ठा आणि आपल्या वडिलांची प्रतिष्ठा वाचवणे. पण त्याच्या सगळ्या ताकदी, धैर्य आणि निष्ठेच्या पलीकडे त्याच्या निर्णयांमागे एक भावनिक अस्थैर्य होतं. त्याचा अहंकार आणि त्याचा राग यांनी त्याचं भविष्य अंधारमय केलं. दुर्योधनाच्या आयुष्याचा सर्वात भावनिक क्षण म्हणजे त्याचा शेवटचा श्वास. गदायुद्धात भीमाने त्याची मांडी तोडली आणि रक्तबंबाळ अवस्थेत तो रणभूमीवर पडला. त्या क्षणी दुर्योधन एकटा होता. त्या महालात जिथे कधीच सूर्यप्रकाश पोहोचला नव्हता तिथे तो पडला होता. त्यावेळी त्याने एक गोष्ट कबूल केली, मी जे काही केलं ते मला माझ्या न्यायासाठी वाटलं. माझ्या नजरेत मीच खरा वारस होतो, पण कदाचित माझ्या मार्गाने मला फक्त विनाश मिळाला. दुर्योधनाचा हा संवाद आपल्याला सांगतो की कधीकधी आपल्या अंतरंगातील असुरक्षितता, स्वाभिमान आणि अहंकार आपल्या विनाशाच्या दिशेने घेऊन जातो. तर मित्रांनो, दुर्योधनाची ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला काय वाटतं, दुर्योधन नक्कीच खलनायक होता की एक भावनिक संघर्षमय नायक? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया. जय श्रीकृष्ण.
اللغتين في أكثر الكتب.